तुम्ही आता या ज्या व्हिज्युअल्समध्ये भाकऱ्या बघतायत त्या खरं तर इथल्या कोळगाव जे गाव आहे बीडमधलं इथल्या आहेत आणि इथे खरं तर मनोज जरांगे पाटील हे दुपारच्या जेवणासाठी थांबणार होते आणि त्यांच्यासाठी ही सगळी तयारी करण्यात आली होती. खरं तर लाखो लोकांचं जेवण इथं तयार करण्यात आलं होतं आणि अजूनही खरं तर मनोज जरांगे पाटील हे इथे यायचे आहेत, जागोजागी त्यांचं स्वागत होत आहे. परंतु इथले जे गावकरी आहेत ते मात्र संपूर्ण त्यांनी तयारी केली होती. घराघरामधनं या सगळ्या भाकऱ्या आहेत ते इथे आल्या होत्या आणि सगळेच जे मराठा बांधव आहेत त्यांनी एक संपूर्ण तयारी <clears throat> या सगळ्या यात्रेची केलेली आहे. आपण बघतो की इथे आता जेवणावळी सुद्धा सुरू आहे. जसं आम्हाला माहिती मिळाली की आज सकाळी 7 वाजल्यापासून खरं तर इथे जेवण सुरू आहे. जाणाऱ्या येणाऱ्या प्रत्येकाला इथं आपुलकीनं बोललं जात आहे, त्यांना जेवणाचा आग्रह केला जातोय आणि सगळी तयारी ही गेल्या अनेक दिवसांपासून सुरू आहे. लोकांना इथं कुणी भुकेल्या पोटी या यात्रेत सहभागी राहू नये, त्यांचं पोट रिकामं राहू नये, हेच सगळं बघितलं आणि त्यासाठी मोठ्या प्रमाणात शिरा असेल, मग भाकऱ्या असतील, मग ठेचा असेल, अशा सगळं नियोजन इथं करण्यात आलेलं आहे. आणि याच सगळ्या माध्यमातून हे जे सगळे गावकरी आहेत कोळगावचे, खरं तर यांच्या गावाला तो खरं तर मान मिळाला होता या सगळ्या याचा इथे दुपारच्या जेवणाचा, आणि त्याचीच तयारी आपण इथे सगळी झालेली पाहायला मिळतोय. आणि इथे आपण काही त्यांच्या गावाची लोक पण आहेत की त्यांच्याशी बोलत की ज्यांनी हे नियोजन केलं होतं त्याच्यामध्ये ते सहभागी झाले होते, लोकांना ते जेवण वाढत आहेत. कधीपासून तयारी केली होती, किती जेवण केलं होतं?
हे जेवण जवळजवळ आम्ही 3 ते 4 कोटी लोकांचं या ठिकाणी जेवण बनवलेलं आहे. आणि जेवण बनवत असताना ह्या नारायणगड पंचक्रोशीतील जे 50-60 गावं आहेत ह्या गावांनी सगळ्यांनी एकत्र येऊन ह्या कोळगावमध्ये जे नियोजन ठरलं होतं जरांगे पाटील यांनी की कोळगावमध्ये दुपारचं जेवण करतो, त्या अनुषंगाने या ठिकाणी भरपूर प्रमाणामध्ये म्हणजे कितीही जरी लोक कोटीने जरी आले तर त्यांना अन्न कमी पडणार नाही ह्या दृष्टिकोनातून हे जेवण केलेलं आहे. आणि जेवणामध्ये तुम्ही या ठिकाणी मेनू पाहू शकता, एकदम आपला जसा महाराष्ट्रीयन मेनू झुणका भाकर आपण म्हणतो असा आवडीने खाल्ला जातो. त्याच्यामध्ये बघा हे ठिकाणी तुम्ही बघा कॅमेरा दाखवू शकता, इथं चपाती असेल, ज्वारीची भाकर असेल, बाजरीची भाकर असेल, इतकंच नाही तर खिचडी आहे, स्वीटमध्ये शिरा आहे, इतकं पुन्हा नंतर लोणचं, त्याच्यानंतर आपला गावरान हिरव्या मिरच्याचा जो ठेचा सगळ्यांना असा आवडतो असा ठेचा सुद्धा या ठिकाणी, आणि त्याच्यानंतर बेसन असेल, असं उत्कृष्ट जेवण आम्ही या ठिकाणी सर्व मराठा बांधवांना आणि इतकंच नाही तर जे सगळे येतील तर इतर घटकातले सुद्धा त्या सर्वांना आम्ही या ठिकाणी ते जेवण उपलब्ध करून दिलेलं आहे. आणि
आम्ही बघितलं की आता तुम्ही येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक नागरिकाला इथं थांबवताय, आपुलकीने विचारपूस करताय, जेवलायत की नाही, जेवून जा, हे बघत नाही की कोण आहेत, खरंच आंदोलक आहेत का येणार जाणारे लोक आहेत.
नाही ते बघण्याचा विषयच येत नाही, कारण आमची घोषणा एक झालेली आहे, एक मराठा कोटी मराठा. कारण हे समाज आता एकवटलेला आहे, आम्ही सगळे एका घरातले एका कुटुंबातले सदस्य आहोत आणि कुटुंबातल्या सदस्य म्हटल्यानंतर प्रत्येकाने प्रत्येकाची काळजी घ्यायची असते. या भावनेतून आमच्यामध्ये एकोपाची भावना निर्माण झालेली आहे आणि आम्ही सगळे एका कुटुंबातले एका घरातले आहोत, म्हणून आम्ही आपुलकीने कोणत्याही जातीपातीचा न बघता आम्ही सगळ्यांनाच आग्रह करतो. आणि इतकंच नाही, हे जे स्वयंपाक मेनू बनवलेला आहे आमच्या गावामध्ये, नुसतं काय मराठा समाजानं, इतर सुद्धा जाती धर्माचे आमच्या बंधू असतील, आमच्या भगिनी असतील, यांनी सुद्धा मोठ्या जोमाने या ठिकाणी पूर्ण हा शिरा या ठिकाणी तयार करण्यामध्ये खूप महत्वाची भूमिका बजावलेली आहे. आणि ही फक्त एकता दिसून येते. फक्त ते म्हणजे इतक्या दिवस आमच्यावर झालेला अन्याय, आरक्षणाच्या हे अन्याय काय झाला, एकवटलेला आहे आणि म्हणून या ठिकाणी पूर्ण समाज या ठिकाणी एकत्र आलेला आहे आणि एकोप्याच्या भावनेनं त्या ठिकाणी पूर्ण या ठिकाणी जोमाने काम स्वयंप्रेरणेने करत आहे. विशेष म्हणजे कुणाला काम करा म्हणण्याची गरज नाहीये. हा पूर्ण समाज जो आहे पूर्ण स्वयंप्रेरणेने स्वतः उभा राहतोय, स्वतः वाढतोय आणि जो जेवण करतोय ते स्वतःची आपली जी पत्रवाळी असेल ती स्वतः उचलून एका बाजूला मध्ये कचरा कुंडीमध्ये नेऊन टाकतोय. म्हणजे पूर्ण स्वयंप्रेरणा, स्वयंशिस्तीने आणि स्वतःच या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी दृष्टिकोनातून पूर्ण या ठिकाणी समाज जोमाने कामाला लागलेला आहे.
बरोबर आहे. आपण बघितलं तर इथं मोठ्या प्रमाणात सगळ्या तयारी करण्यात आली होती. हे जसं म्हटलं की समाज एकवटला आहे. तुम्ही बघतोय आम्ही सगळ्यांना तुम्ही आग्रह करताय, काय सगळ्या भावना होत्या गावकऱ्यांचा? इथं तुमचा इथं खरं तर थांबा होता जेवणाचा.
आपल्याकडून काहीतरी समजा अन्नदान व्हावा, जरांगे पाटील येणार, त्यांच्यासोबत एवढा मॉब येणार आहे, मग त्यांची कुठेतरी व्यवस्था आपल्या समाजाने करायला पाहिजे ना, त्याच्यामुळं सगळं चालू आहे.
आम्ही बघतोय की ठिकठिकाणी असे जे जेवणाचे स्टॉल ते आहेत. आम्ही पण येताना अनेक ठिकाणी आग्रह केला की जेवा. बघतोय खूप लोक उत्साहाने त्यात सहभागी झालेत. खूप लोकांना असं वाटतं की आपलं हे आंदोलन आहे.
बरोबर आहे ना, त्यात सर्व समाजाचे येतात, म्हणजे जे गावात जे सर्वांनी एकत्र राहतात. आमच्या गावामध्ये जवळ 3 दिवसापासून सगळ्या लोकांची स्वयंपाकाची तयारी चालू आहे. स्वतः घरोघरी जाऊन लेडीजनी स्वयं भाकरी केल्या, चपात्या केल्या आणि नंतर इथं पिठले वगैरे केले, शिरा हे सर्व बनवलं त्यांनी.
तर खऱ्या अर्थाने जसं यांनी सांगितलं की तयारी मोठी आहे. कालपासनं ते खरं तर इथे तयारी करतायत, घराघरातनं या सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत आणि त्यांनी तयारी केली होती की मनोज जरांगे पाटील इथं दुपारी येतील आणि इथे जेवण करतील, परंतु अजून ती त्यांचं स्वागत सुरू आहे गावागावांमध्ये आणि त्यांना यायला इथं वेळ आहे. परंतु येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येकाला आपुलकीने इथं जेवण विचारलं जाते, त्याला खाऊ पिऊ घातलं जाते, थांबवून विचारलं जाते आणि हाच इथे आपण बघतो की ह्या सगळ्या गावांमध्ये हा सगळा जे आग्रह आहे तो आम्हाला बघायला मिळाला. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी इसरार चिश्ती सुद्धा आहेत, जे छत्रपती संभाजीनगरपासनं इथे आमच्यासोबत आहेत. जालन्यामध्ये सुद्धा त्यांनी सुरुवातीचे आंदोलनं कव्हर केलेली आहेत. इसरार, आपण बघतो की येताना अनेक ठिकाणी आपल्याला थांबवलं, अनेक ठिकाणी आपल्याला विचारलं की तुम्ही जेवलात की नाही, स्वागत मोठ्या प्रमाणावर होत आहे. कसं सगळं बघतोय तू, हे आधी बघितलं होतं का कुठे?
जेव्हा महासभा झाली होती त्याचे एक दिवसा अगोदर काही लोक होते, त्यांनी स्वतःच्या जे भाकरी आणि जे ठेचा होता ते आणलं होता. त्यांना विचारलं आम्ही की भाऊ कुठून आणला तुम्ही, तर त्याचं म्हणणं होतं की आम्ही जे एक गावचे लोक आहे त्यांनी प्रत्येक घरला 10-10 भाकरी त्यांनी बनवलेली होती. तर ते सगळी जे भाकरी होती ते कलेक्ट केली आणि त्यांनी डिस्ट्रीब्यूट केली होती.
आज आपण बघतो की सगळी ठिकाणी इथं आहे, म्हणजे तू इतकी आंदोलनं कव्हर केलीस आधी, तिथे कधी तुला असं बघायला बघितलं का? इतके मोर्चे जेव्हा तू कव्हर करत होतास तिथे तुला कुठे असं बघायला मिळालं होतं का?
आज जेव्हा मी इथे आलो होतो तर 2 ट्रॉली जो होती त्यामध्ये भाकरी पूर्ण फुल होती दोन ट्रॉलीमध्ये आणि काही वेगवेगळे जे जेवणाचे पदार्थ आहे ते पण होते इथे.
तर जसं आम्ही मगाचपासून सांगतोय की <clears throat> अनेक ठिकाणी हे असं स्वागत होत आहे आणि लोकांना इथं आपुलकीने विचारलं जात आहे. हेच खरं तर या आंदोलनाचं एक गमक आहे की स्वयंस्फूर्तीने लोक इथे आलेले आहेत आणि मगाशी जसं त्यांनी सांगितलं की काही फक्त मराठा समाजाचेच लोक नाही आहेत, गावातल्या प्रत्येक समाजाने हे आंदोलन आपलं आहे असं समजलं आणि त्यांनी कुठेतरी आपला एक सहभाग असावा या सगळ्यामध्ये म्हणून ते सगळे एकवटलेत आणि इतक्या मोठ्या प्रमाणात हे सगळं जेवण सुद्धा तयार केलेलं आहे. आशा आहे त्यांनाही <clears throat> अपेक्षा आहे की आता जरांगे पाटील काही वेळात कदाचित इकडनं जातील, त्यांनाही कदाचित ते आग्रह करतील जेवणाचा आणि त्यानंतर त्यांचं स्वागत करत करत जरांगे पाटील त्यांच्या गावी मातोरीला जाणार आहेत आणि पुढे तिथे आज मुक्काम असेल आणि पुढे ते अहमदनगरच्या मार्गे पुण्याकडे जाणार आहेत. तर हा सगळा आमचा दाखवण्याचा प्रयत्न होता की या आंदोलनामध्ये नेमकं कशी व्यवस्था आहे, लोक कशी सहभागी होत आहेत आणि जेव्हा हे सगळं केलं जातंय त्याच्या मागच्या त्यांच्या नेमक्या भावना काय आहेत. कॅमेरा पर्सन गोपाल हनेसह राहुल गायकवाड, Mumbai Tak.